मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. पंधरा दिवसामध्ये या शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पीक विमा हा जमा करण्यात येणार आहे. आता जानेवारी फेब्रुवारी महिन्यातला सगळ्यात मोठा अपडेट आपल्याला शेतकऱ्यांसाठी आलेला आहे. या सहा महसूल मंडळातील शेतकरी पात्र असणार आहेत. चला तर मग पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. खरीप दोन हजार बावीस अंतर्गत एकूण स्वीकार्य नुकसान भरपाई विमा कंपन्यांकडे जमा केलेल्या प्रीमियम रकमेपेक्षा जास्त आहे आणि सरकारने अद्यापही प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत अतिरिक्त रक्कम प्रदान केलेली नाही. विमा कंपनी विमा मिळाल्यानंतर लगेच जिल्ह्यातील सहा प्रमुख उत्पन्न मंडळामध्ये विम्याचे वाटप करण्यास सहमत आहे. त्यामुळे लवकरात लवकर विमा कंपनीकडे जमा करण्यासाठी दैनंदिन पाठपुरावा करण्यात येत असून त्यांना पंधरा दिवसात ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल असा आदेश देण्यात आलेला आहे. पीक विमा योजनेअंतर्गत भरपाईची रक्कम जमा केलेल्या प्रीमियमच्या एक एकशे दहा टक्केपेक्षा जास्त असल्यास सरकारकडून जादा रक्कम स्वीकारली जाईल आणि देय पीक विमा भरपाईची रक्कम जमा केलेल्या प्रीमियमच्या एकशे दहा टक्केपेक्षा कमी असल्यास सरकारने स्वीकारल्यास जास्तीचा स्वीकार केला जाईल. संकलित केलेल्या एकूण प्रीमियमपैकी विमा कंपन्या विमा हप्त्याला रकमेच्या पंचवीस टक्के रक्कम दाखवून रोखून ठेवतात आणि त्याचबरोबर ते एकूण भरपाईची रक्कम हप्त्याच्या रकमेच्या एकशे दहापेक्षा जास्त असल्याने विमा कंपन्या अपेक्षित रक्कम वाटप करण्यासाठी राज्य सरकार दररोज पाठपुरवठा करत असते, जेणेकरून ही रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळू शकेल असं. रा भारतीय कृषी विमा मंडळाने चुकून प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक तत्वाचा संबंध संदर्भ दिला आणि दोन हजार बावीसमध्ये खरीप नुकसानीसाठी केवळ पन्नास टक्के भरपाई दिली जात होती. राज्य सरकार आणि प्रशासनाने कठोर कारवाईचे संकेत दिल्यानंतर विमा कंपन्यांनी उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ते खात्यात वर्ग करण्यास सुरुवातसुद्धा केलेली आहे. राज्यात विविध जिल्ह्यातील गरजा या समितीमार्फत जमा करून काल शासनाने पाठवण्यात आल्या आहेत. येत्या दोन आठवड्यात हे पैसे शेतकऱ्यांच्या हाती लागतील आणि या उद्दिष्टाने पाठपुरवठा करण्याचे काम आम्ही करत आहोत.